जुना वाद उफाळून आला आणि कोयत्यानं सपासप वार करून मित्रानंच एकवीस वर्षीय मित्राचा खून केला. गणेश पाटील असं मृताचं नाव आहे. शुक्रवारी रात्री इचलकरंजीतील लोटस पार्क परिसरात खुनाचा प्रकार घडला. त्यानंतर शहापूर पोलिसांनी संशयित अभिषेक मस्केला ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयानं अठरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
शिरोळ तालुक्यातील अगर इथं राहणारे गणेश पाटील आणि अभिषेक मस्के हे दोघे मित्र होते. त्यांच्यात दोन वर्षांपूर्वी काही कारणावरून वाद झाला. हा वाद मिटला होता. दरम्यान गणेशचे मामा इचलकरंजी जवळच्या कोरोची इथं राहायला आहेत, तर अभिषेक मस्केचे नातेवाईक इचलकरंजीत असतात. शुक्रवारी रात्री गणेश आणि अभिषेक कोरोचीला येत होते. शहापूरमधील लोटस पार्कजवळ आल्यावर अभिषेक मस्केनं लघुशंका करण्यासाठी थांबण्याचा बहाणा केला. त्याच्यासोबत असलेला गणेशही थांबला. त्याचवेळी अभिषेकनं एका कोयत्यानं गणेशवर वार केले. गणेश गंभीर जखमी होऊन जमिनीवर पडला आणि अभिषेक मस्केनं पलायन केलं. त्यानंतर शहापूर पोलिसांनी जखमी गणेशला आयजीएम रुग्णालयात दाखल केलं, पण प्रकृती गंभीर बनल्यानं त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवलं होतं. उपचारादरम्यान शुक्रवारी रात्री गणेशचा मृत्यू झाला. घटनास्थळी उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पाहणी केली. दरम्यान हल्लेखोर अभिषेक मस्केला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयानं अठरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.